स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यामध्ये ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्याच्यामध्ये अनेक रत्न होऊन गेली.
इन्स्टाला जावं लाईव्ह. इन्स्टा मी बी गेलतो दोन हजार लाईव्ह आलो मला थांबा.
त्यापैकी नाभिक समाजातील दोन रत्न होते, एक जीवा महाले आणि एक शिवा काशीद.
इन्स्टाला जाऊ याच्या.
बहिर्जी नाईक होते, अनेक आहेत, नावं घेता येईल एवढी कमी आहेत. ज्यांनी खऱ्या अर्थानं देशामध्ये क्रांती केली ते राजे उमाजी नाईक याच तालुक्यातले पिवळी या गावचे. आणि या ठिकाणी विमानतळ होतंय, हे त्यांच्या भूमीमध्ये, त्या पवित्र भूमीमध्ये विमानतळ होतंय. आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानाने आणि सन्मानानं त्यांचं नाव या विमानतळाला मिळावं हे खऱ्या अर्थानं त्या विमानतळाचं भाग्य होईल असं मला वाटतं. कारण आजची परिस्थिती पाहता आजचा युवक ज्या मार्गाने चाललेला आहे, मला असं वाटतं की त्यांनी जर या क्रांतिकारांचा आदर्श घेतला तर पुन्हा एकदा या देशामध्ये, राज्यामध्ये क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. असं आदर्श नेतृत्व या ठिकाणी नानांच्या निमित्तानं या आद्य क्रांतीवीर संघटनेला, बहुजन संघटनेला लाभलेला आहे. नाना अतिशय शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे संघटनेचं काम चालू होत आहे आणि या संघटनेला जोडण्याचं मला एक परमभाग्य मिळालं.
भाषण नाना करायला लागेल ना, त्या साईडने फोटो काढ लाईव्ह मध्ये. लागले ना, त्या साईडने फोटो काढ.
त्याच्यामुळं नाभिक समाजाच्या वतीनं या विमानतळाला आद्य क्रांतिवीर उमाजी नाईकांचं नाव मिळावं असा पाठिंबा या ठिकाणी मी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तू त्या साईडने काढ, मी लाईव्ह व्हिडिओ.
धन्यवाद.